प्रारब्धाची रेषा पुसता येते असे श्री समर्थ रामदास छातीठोकपणे सांगतात. उपासना व साधना यांच्या बळावर अशक्य वाटणाऱ्या घटनाही घडून येतात. उपासनेमुळे घडून आलेल्या अनेक चमत्कारांपैकी पुढील सत्यकथा वाचकांच्या चित्ताचा ठाव घेईल म्हणून मुद्दाम देत आहे. सुमारे शंभर सव्वाशे वर्षापूर्वीचा काळ. त्यावेळी आजच्या सारखी गावोगावी आणि मोठ्या शहरातून गल्लोगल्ली महाविद्यालये नव्हती. मुंबई प्रांतातल्या दूरदूरच्या गावातल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयीन अभ्यासक्रमासाठी पुण्यास जावे लागे. त्यामुळे त्या काळी उच्च पदवी प्राप्त करून घेणाऱ्यांना मान व महत्त्व असे. रत्नागिरीजवळच्या एका खेड्यातील मध्यम वर्गातील एका ब्राह्मण तरुणाने अशी पदवी प्राप्त करून शिक्षण खात्यात अधिकाराची जागा मिळवली. या तरुणाचे शुभ नाव परशुराम पंत गोडबोले. नोकरीनिमित्त त्यांचे वास्तव्य बेळगाव, धारवाड या भागात अधिक असे. परशुराम पंतांचे घर भरलेले होते. आई होती. सुशील सुस्वभावी पत्नी लाभली होती. नावाप्रमाणे ती गंगा होती. चांगल्या कुळातली, चांगले संस्कार घेऊन आलेली. पतिभक्त होतीच, पण सासू सासरे आणि कुटुंबातील इतर सर्व माणसांचीही ती सेवाभक्ती करण्यात तत्पर असे. संसार सुरळीत सुखाचा चालला होता. एके दिवशी एक अकल्पित घटना घडून आली आणि त्या घटनेने त्या कुटुंबाच्या सुखशांतीला दृष्ट लागली. त्या दिवशी सासूबाई कुठेतरी बाहेर गेल्या होत्या. घरात एक छोटे मूल होते. ते सारखे रडत असे. त्यामुळे त्याला अफू देऊन झोपवीत असत. घरातल्या इतर कामांप्रमाणेच त्या बाळाला अफू देण्याचे कामही त्या दिवशी गंगाबाईंकडेच सोपविले होते. अनुभव नसल्यामुळे लहान मुलाला किती प्रमाणात अफू द्यावयाची हे तिला ठाऊक नव्हते. तिच्या हातून अभावितपणे अफू अधिक प्रमाणात दिली गेली. परिणाम विपरीतच झाला. मुलाला अफूची बाधा होऊन ते जग सोडून गेले. या दुर्घटनेने घरात हाहाकार उडाला. गंगाबाईला मेल्याहून मेल्यासारखे झाले. प्रत्यक्ष सासूबाईंनीच तिच्यावर मुलाचा बळी घेतल्याचा आरोप केला. भरल्या घरात गंगाबाई घरातल्या अल्लड अभ्रकाची हत्या करणारी एक पापिनी राक्षसीण ठरली. धरणी दुभंगून आपल्याला आत घेईल तर बरे अशी गंगाबाईंच्या मनाची अवस्था झाली. ज्यांच्यापाशी अंतःकरण मोकळे करावयाचे आणि वस्तुस्थिती समजावून घेऊन जे आपले निरपराधित्व पटवून आपल्याला धीर व आधार देतील, हे तिचे पतिदेवच जेव्हा आपल्या मातेच्या बाजूचे झाले तेव्हा मात्र तिच्यावर खरोखर आभाळ कोसळले. माहेर गावातच होते. काळे तोंड घेऊन तिथेही जाण्याची तिला इच्छा नव्हती, पण निरुपायाने तिला माहेरचा आश्रय घ्यावा लागला. एका निष्पाप बालकाचा बळी घेणारी खुनी ही अपकीर्ती तिला असह्य होत होती.
ईश्वराखेरीज कोणालाही खरे काय घडले हे सांगण्याची सोयच उरली नव्हती. शेवटी त्याच सर्वसाक्षी करुणाकाराला शरण जाण्याचा तिने निर्णय घेतला आणि मनाचा दगड करून तिने तो कृतीत आणला. एका पहाटे नेसत्या वस्त्रानिशी देवाचे नाव घेऊन तिने नरसोबाची वाडी गाठली. दत्ताच्या पायी आपले जीवन तिने समर्पण केले. रात्रंदिवस त्याचीच सेवा करीत राहण्याचा तिने संकल्प केला. त्या क्षेत्रस्थानी एक थोर पुरुष राहत होते. त्यांचा तिने आशीर्वाद घेतला. एका सज्जन गृहस्थाच्या घराच्या पडवीत तिने वास्तव्य केले. ती सासर विसरली. माहेर तिने डोळ्याआड केले. ती तपस्विनी बनली. तिची घोर तपश्चर्या चालू झाली. भल्या पहाटे उठावे, कृष्णामाईच्या दयामय अंतःकरणात बुडी घ्यावी, मुखाने सतत नामस्मरण करावे आणि सूर्य माथ्यावर येईपर्यंत दत्त मंदिराभोवती प्रदक्षिणा घालाव्या, असा दिनक्रम चालू झाला. थोराघरची कन्या आणि एका घरंदाज कुळातील ही वज्रचुडेमंडित स्नुषा पोटाची खळगी भरण्यासाठी चार घरी हिंडून भिक्षा मागे. दुपारी कीर्तन प्रवचनाचा लाभ आणि सायंकाळी आपल्या कुटीत विश्राम असे तिचे जीवनचक्र चालू झाले. कालचक्रही कर्तव्य दक्षतेने खालीवर होतच होते. दिवसामागून दिवस, वर्षामागून वर्षे उलटत होते. एक तपाचा काळ उलटला होता. गंगाबाईच्या तपस्येला तेज चढत होते. देह कृश होत होता, पण आत्मतेज वाढत होते. दत्तसेवेत क्षणाचाही खंड नव्हता. प्रदक्षिणेची पावले स्थिरपणे फिरत होते. नामस्मरणाची गोडी वाढतच होते. लौकिकाचा, विषयांचा विसर पडला होता. कृष्णामाई आणि दत्तगुरू यांच्या छत्राखाली पुण्याची वाटचाल प्रगत होत होती. तिकडे सासरी बारा वर्षांच्या दीर्घावधीत काळाने आपली क्रीडा केली होती. परशुराम पंतांनी गंगाबाईच्या जागी दुसऱ्या एका स्त्रीची स्थापना केली होती. संसाराचा नवा खेळ मांडला होता. संततीही झाली होती. पण गंगाबाईंचे पाऊल घराबाहेर पडल्यापासून परशुराम पंत व त्यांचे घर सुखशांतीला पारखे झाले होते. नव्या पत्नीपासून झालेली सारी संतती काळाने हिरावून घेतली होती. परशुराम पंत निराश झाले होते, उदास झाले होते. त्यांना एक तपापूर्वीचा सारा चित्रपट आठवला. त्या व्यग्र मनस्थितीतच एका रात्री स्वप्न पडले. स्वप्नात एका सत्पुरुषाचे दर्शन झाले व म्हणाले की टाकून दिलेल्या आपल्या पहिल्या गृहलक्ष्मीला परत घेऊन ये. तिच्याशी पुन्हा संसार कर. तिला सुख लाभेल, तुझे कल्याण होईल. तिला शोधण्यासाठी नरसोबाच्या वाडीला जा. परशुराम पंत जागे झाले. स्वप्नातील सत्पुरुषाने सांगितलेले ते खरे असेल का असे त्यांच्या मनात आले. पण त्यांना आता पूर्ण पश्चाताप झाला होता. आपल्या निरपराधी पत्नीवर आपण केवढा अन्याय केला आहे हे ध्यानी येऊन ते व्यथित झाले होते.
स्वप्न खरे असो वा खोटे, स्वप्नाचा पडताळा घेण्यास हरकत कोणती, असा विचार करून त्यांनी वाडीची वाट धरली. ते वाडीस पोहोचले आणि मंदिरापाशी जाताच त्यांना जे दृश्य दिसले त्याने परशुराम पंतांना जागच्या जागी खिळवून ठेवले. बारा वर्षापूर्वी ताटातूट झालेली त्यांची धर्मपत्नी दत्ताभोवती प्रदक्षिणा घालीत नसून एक पवित्र ज्योतीच भिरभिरते आहे असे त्यांना भासले. प्रदक्षिणा घालता घालता त्या साध्वीची दृष्टी परशुराम पंतांवर पडली. पतीपत्नींची दृष्टादृष्ट झाली. भोवतालचे सारे विश्व क्षणात विरून विरघळून गेले. तिच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. आनंदाला सीमा उरली नाही. आधीच पतिभक्त, त्यातून बारा वर्षांच्या तपस्येच्या वलयाने वेढलेली ती साध्वी भक्तिभावाने धावत जाऊन दत्ता इतक्याच निष्ठेने पतिदेवाच्या चरणी लागली. शिवशक्तीचा अपूर्व संगम झाला होता. डोळे बोलत होते. हृदये एकमेकांच्या मिठीत केव्हाच एक होऊन गेली होते. एका विलक्षण भावनेची अनुभूती दोघांनाही येत होती. आनंदाचा क्षण ओसरला. मनाचा चाळा सुरू झाला. तिला वाटले, हे माझ्यासाठीच म्हणून कशावरून आले असतील? चार चौघांप्रमाणे दत्तभेटीसाठी आले असले तर त्यांच्या सुखात आपली अडचण कशाला? शब्दही न बोलता ती आपल्या उरलेल्या प्रदक्षिणा पुऱ्या करण्यासाठी देवळात गेली. परशुराम पंत तटस्थ शांत उभे राहून पाहत होते. प्रदक्षिणा पुऱ्या झाल्या. ती निघाली. नित्याप्रमाणे चार घरी तिने भिक्षा मागितली आणि आपल्या झोपडीत ती परत आली. परशुराम पंतांनी आपल्या पत्नीचे ते नवे तेजस्वी रूप पाहिले. तिच्या थोर मनाची निर्लिप्तता त्यांनी पाहिली. ते गहिवरले. त्यांनी आपल्या अपराधाचे परिमार्जन करण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी आधी कृष्णामाईच्या कुशीत शिरून आपल्या सर्व प्रमादांचे गदळ विनम्र भावाने तिच्या स्वाधीन केले. शुद्ध स्वच्छ होऊन त्यांनी आपला नवा संकल्प सांगून दत्तप्रभूंचे पाय धरले. भोजन वगैरे करून आपल्या तपस्विनी गृहिणीच्या निवासस्थानाचा शोध घेऊन त्या ठिकाणी ते गेले. मोकळ्या मनाने आपल्या गृहदेवतेची क्षमा मागून परशुराम तिला म्हणाले, तुला नेण्याकरता मी आलो आहे. गंगाबाई म्हणाल्या, ते आता तुमच्या हाती नाही. परशुराम पंत म्हणाले, मग कोणाच्या? ज्याने मला इथे आणले त्या दत्तप्रभूंच्या. मग तर फारच उत्तम. त्यांच्याच सांगण्यावरून मी इथे आलो आहे, असे परशुराम पंत बोलले. आता आश्चर्य करण्याची पाळी गंगाबाईंवर होते. तिची मनस्थिती ओळखून परशुराम पंतांनी आपल्याला झालेला दृष्टांत तिला हर्षभराने निवेदन केला. तो ऐकून तिला देवाच्या करणीचे नवल वाटले. तरीही ती शांतपणे परशुराम पंतांना म्हणाले, दत्ता इतकेच ज्यांना मी पूज्य मानते असे एक साधू महाराज इथे असतात.
त्यांच्याकडे आपण जाऊ, त्यांना सर्व वृत्तांत सांगू आणि त्यांनी अनुज्ञा दिली तरच मी आपल्याबरोबर येईन. पत्नी पुढे व पती मागे असे ते सत्पुरुष ज्या ठिकाणी होते तेथे गेले. दोघांनीही त्यांचे पदवंदन केले. परशुराम पंत त्या सत्पुरुषाकडे आश्चर्याने पाहतच राहिले. गंगाबाईंनी सर्व वृत्तांत सांगून महाराजांची अनुज्ञा मागितली. अनुज्ञा मिळणार याबद्दल परशुराम पंतांना शंका नव्हते. त्या सत्पुरुषाने हसतमुखाने त्या लक्ष्मीनारायणांना आशीर्वाद देऊन म्हटले, सुखाने संसार करा. तुमच्या पुण्याईने आणि भगवंताच्या कृपेने तुमच्या कुळाची कीर्ती वाढवणारा उज्ज्वल वंशदीप प्रकाशित होईल. एका तपाची प्रखर तपस्या आणि दत्तस्वरूप अशा साधू पुरुषाचा आशीर्वाद फळल्या वाचून कसा राहील? परशुराम पंतांचा संसार सर्व सुखाचा झाला. संपदा समृद्धी परत घरी आली. घरचे गोकुल गजबजले. दोन पुत्र झाले, एक सदाशिव तर दुसरा विष्णू. ह्या महाविष्णू पोटीच महाराष्ट्रातला एक महान सत्पुरुष जन्माला आला. आनंदमय स्वरूपाचा ज्यांना लाभ झाला आहे असे महाराष्ट्राचे मूर्त अध्यात्मवैभव म्हणजेच तपस्विनी गंगाबाईंचे नातू पावस येथील स्वामी स्वरूपानंद. श्री गुरुदेव दत्त.